पुरंदरमधील निवडणूक ही आता रंगतदार झालेली आहे. निवडणुकीला मोठा रंग आला आहे. मात्र तरी देखील संजय जगताप म्हणजेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आमचाच उमेदवार विजय होणार असा दावा केला आहे आणि आपल्याबरोबर काही काँग्रेसच्या कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा हा दावा आहे आणि त्यांचाच उमेदवार का निवडून येईल. काय सांगाल तुम्ही? सर्वांनी दावा केला आहे की आमचेच सर किंवा आमचे संजय जगताप निवडून येतील. काय कारण आहे की तुमचे सर निवडून येतील?
नाही, शंभर टक्के बरोबर आहे. तुमचा प्रश्न योग्य आहे की आमदारच का, संजय जगतापच का, संजय सरच का? खरं तर गेले पाच वर्ष, गेले दोन हजार नऊपासून ते प्रयत्न करतात आमदारकी करण्याचा. दोन हजार चौदाला ते सातत्याने प्रयत्न केला, दोन हजार एकोणीसला त्यांना यश आलं आणि ते आमदार झाले. परंतु असा कुठलाही उमेदवार मला एक दाखवा की जो सत्तेत नसताना सुद्धा सासवडला अवेलेबल होता, लोकांच्यासाठी अवेलेबल होता, लोकांची सहकाराच्या माध्यमातून, बँकिंगच्या माध्यमातून, इतर क्षेत्राच्या माध्यमातून, दूध संघाच्या माध्यमातून कामं करत होता. तुम्ही असे दोन्ही इतर दोन उमेदवार दाखवा की दोन हजार नऊ पासून जे मंत्री होते, जे आमदार होते, त्यांचं कार्याचे तुम्ही आलेख दाखवा. आणि आमदारांनी आमदार नसताना सुद्धा आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा विस्तृतपणे बोलायचं झालं तर खूप गोष्टी आहेत, परंतु हाच एक क्रायटेरिया आहे की आमदार पदावर असताना निश्चितपणे अवेलेबल होतेच सगळी, परंतु पदावर नसताना अवेलेबल होणं, लोकांची कामं करणं, बारीक सारीक गोष्टीला साथ देणं, बारीक सारीक गोष्टी करणं, हाच तर आमदारकीचं काम आहे ना. फार मोठे मोठे गोष्टी दोन हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा हजार कोटी बोलण्यापुरते असतात, परंतु बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक जनतेला तुमचा आधार मिळणं हाच खरं तर खूप मोठी गोष्ट आहे.
खरं तर विजय बापू शिवतारे यांनी गुंजवणीचं पाणी आणतो म्हणलं होतं आणि तुमच्या आमदारांनी देखील असं म्हटलं होतं की मी गुंजवणीचं पाणी आणेल, पण ते दोघांनीही पाणी आणलं नाही, तुम्ही सुद्धा नाही आणलं, त्यांनी सुद्धा नाही आणलं, मग तिसरा पर्याय निवडला तर काय फरक पडतो?
म्हणजे आता परत तिसरं बघायचं का?
मग आता काय?
मी एक सांगतो, राहणार आजीच, नको भाजी, आणि माझी तर नकोच नको. हे जनतेचं आज ठाम झालंय. स्लोगन ऐकाय मिळाला, काल खूप मोठी रॅली झाली, त्यामध्ये स्लोगन ऐकाय मिळाला, म्हणून मी त्या स्लोगनवर एक स्लोगन मला आठवलं म्हणून मी सांगितलं, राहणार आजीच. आता राहिला प्रश्न गुंजवणीचा. मी कायम सकारात्मक गोष्टी बोलणारा माणूस आहे. आता तुम्ही शिवतारे बापूंचं विचारलं, त्यांच्यावर टीका करायचे काय कारण आहे? दहा वर्ष त्यांनी कार्यकाळ होता, त्या कार्यकाळामध्ये झालं का नाही झालं जनता सांगेल निश्चितपणे. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये अडीच वर्ष पहिले तर निश्चितपणे कोरोना काळात गेले, हे तर तुम्हाला मान्य आहे. पहिले सहा महिने सत्ता बदलात गेले, सत्ता स्थापनेत गेले, त्यानंतरचा काळ साधारण दीड ते पावणे दोन वर्षाचा काळ कोरोना काळात गेला. त्या कोरोना काळात कोरोना काळाचा महामेरू म्हणलं तरी हरकत नाही. संजय जगतापांनी इतकी प्रचंड व्यापक कामं केलेत, व्यापक लोक जपलेत, व्यापक लोकांना, अगदी गोरगरीब लोकांना अन्नदानापासून अनेक गोष्टी केल्यात. तो विषय वेगळा आहे, तुमचा प्रश्न वेगळा असल्यामुळे ते प्रश्नावर उत्तर देतो मी. राहिला प्रश्न अडीच वर्षाचा. एक मला सांगा, एक आमदार जर तालुक्याचा निवडून आला आणि एका विशिष्ट गावामधून जर त्या गोष्टीला विरोध झाला तर त्या विरोधाप्रमाणे जर काही बदल करायचे असतील तर ते बदल जर आमदारांनी सुचवले, आणि एक लक्षात घ्या ना, एखादं घर जर बांधाय घेतलं एखाद्या माणसाने, ज्याच्या खिशात मी म्हणतो पन्नास लाख रुपये, त्यांनी घराची चाळीस लाखाची एस्टिमेट आहे, ते जर घर बांधाय घेतलं तर घर बांधायला सुद्धा तीन वर्ष लागतात. पण तुम्हाला अडीच वर्ष कार्यकाळ मिळाला. अडीच वर्षामध्ये जे कोरोना काळामध्ये स्पिल झाला होता, फंड्स तर नव्हतेच नव्हते, चर्चाच चालू होती. मी माझं एक प्रामाणिक आणि ठाम म्हणणे,
म्हणजे गुंजवणीच्या योजनेसाठी सरकारकडे फंडच नव्हते का?
शंभर टक्के मी म्हणजे एक शिकलेला तरुण म्हणून निश्चितपणे सांगू इच्छितो की त्या ठिकाणी फंड अवेलेबल नव्हते, त्या ठिकाणी ओ स्पिल झाला होता. करोना काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खर्च झाला होता, मान्य आहे. करोना काळामध्ये प्राथमिकता सगळी करोना निर्मूलनासाठी देणं गरजेचं होतं आणि त्यावेळी स्पिल झाला होता, मोठ्या प्रमाणात खर्च झाला होता. त्यानंतरच्या काळामध्ये फक्त आणि फक्त गुंजवणीचं गाजर दाखवलं गेलं. मला म्हणजे दिलीप सोपल साहेबांचं खूप छान भाषण आठवतं. म्हणजे दिलीप सोपल साहेबांचं युट्यूबला जा, त्यांनी पवार साहेबांसमोर भाषण केलं होतं आणि काय केलं होतं हे सगळ्यात श्रुत आहे. त्यातले एक वाक्य सांगतो की पहिली टर्म साहेब नुसतं भूमिपूजन केलं, एक टर्म मारली, त्यानंतर पाच किलोमीटर पाईपलाईन केली, दुसरी टर्म मारली, त्यानंतर दहा किलोमीटर पाईपलाईन केली, चौ तिसरी टर्म मारली. साहेब असंच चालत आलाय म्हणला. ही अवस्था आज राजकारणाची आहे. राजकारण जर तरुण पिढीला सुधारायचं असेल तर योग्य उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. मी माझ्यापुरता म्हणला योग्य उमेदवार तर संजय जगताप सांगेल, इतर तरुणांना मी सांगणार नाही संजय जगतापच करा, परंतु आव्हान निश्चित करेल की तुम्ही तिन्हींचा चार्ट काढा आणि तिन्हींचा चार्ट काढून शंभर टक्के करा. भ्रष्टाचार मुक्त, मी दुसऱ्या कोणावर टीका करत नाही, तुम्ही ओळखा तिघात कोण भ्रष्टाचार आहे. जर एखादा माणूस पगार दहा हजार असेल आणि त्याची उडी जर एक कोटीची असेल तर त्यामध्ये भ्रष्टाचार झाला का नाही तुम्ही ठरवा, मी नाही ठरवणार किंवा मी सांगणार नाही. दुसरा विषय, तुमचा दहा वर्षाचा कार्यकाळ शिवतारे बापूंना मिळालाय, पण दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये खूप मोठा स्पॅन झाला, खूप मोठा स्पॅन झाला की त्यामध्ये तुम्ही अनेक विकासाची कामं करू शकत होता, पण केल्यानंतर मग अजून एक संधी मागताय. मग ह्या आमदाराला फक्त दोन ते अडीच वर्ष मिळाल्यात, अजून एक संधी देऊन बघून पाच वर्षाची, हे मला म्हणणं आहे.
संधी पाच वर्षाची ठीक आहे, पण तुम्ही इथं पाईपलाईनवर जसं तिकडं पाईपलाईन दरवर्षी वाढवत वाढवत त्यांनी आमदारकी काढली, सहा वेळा का आमदारकी केली, तसं होणार नाही ना?
शंभर टक्के मी सांगतो, एक लक्षात घ्या की त्र्याण्णवचा जो आराखडा होता त्याप्रमाणे जिरायत भागामधून ती पाईपलाईन जात होती, कारण मी आता अनेक भाषणांमध्ये त्यांच्याबरोबर आहे आणि मी सुद्धा शिकलेलो तरुण म्हणून मला क्युरियोसिटी होती. पण दोन गोष्टीचं मी त्यांना स्पष्टीकरण विचारलं की लोकांच्या मनात संभ्रम आहे, तुम्हाला गुंजवणीबाबत आणि एअरपोर्टबाबत स्पष्टीकरण द्यावंच लागेल. तुमच्यावर आरोप आहे की त्या ठिकाणी तुम्ही ते दोन्ही प्रोजेक्ट थांबवले. आता मी तुम्हाला दुसरं सांगतो, गुंजवणीचा प्रोजेक्ट शंभर आणि दहा टक्के फायर होणार म्हणजे होणार. आमदार साहेबांनी तो ठाम विश्वास दिलाय की जुन्या पाईपलाईन मार्फत गुंजवणीचा प्रोजेक्ट कसल्याही परिस्थितीमध्ये फायर होणार, ही माझी प्राथमिकता आहे. राहिला प्रश्न एअरपोर्टचा, एक शिकलेला तरुण म्हणून मी सांगतो, गव्हर्नन्स is continuous process हे सुप्रियाताईंचं वाक्य आहे. त्याचा अर्थ काय?
की ग्रामपंचायतीला सरपंच असो किंवा सरपंच नसो, ग्रामसेवक सुद्धा कार्य करू शकतो आणि येणारा निधी सुद्धा करू शकतो, परंतु गावचा पुढारी म्हणून एक योग्य पद्धतीने त्या पैशाचा विनियोग असेल, विकास योग्य दिशेने असेल, शाश्वत विकास असेल, हा विकास करण्याची जबाबदारी पदाधिकाऱ्याची असते. पुरंदरच का निवडलं? तर त्या ठिकाणी पार्श्वभूमी आहे का, त्या ठिकाणी खेडच्या माझ्या माहितीप्रमाणे ह्याचा विषय होता, खेडचा एअरपोर्टचा. मग त्या ठिकाणी थोडासा शेतकऱ्यांचा विरोध झाला. मग त्या शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी पुरंदर पर्याय जागा शोधली गेली. त्यामध्ये सगळ्यात बेस्ट पॉसिबल जागा कुठली सापडली? पुरंदर. हे झालं जिओग्राफिकल कंडिशन. आता कुठलंही एअरपोर्ट मला दाखवा की एक आणि दोन वर्षात झालंय का? होत नाही. तिथं सुद्धा तेच झालं की ज्या ठिकाणी पुरंदरवासियांनी एअरपोर्टची डिझाईन केलं होतं त्या ठिकाणच्या सात गावांचा विरोध होता. आणि आमदार कशासाठी? आम लोकांची जबाबदारी वाहून नेण्यासाठी, आम लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आहे. मग त्या ठिकाणी सात गावांच्या आता त्या बाजूला जे राष्ट्रवादीत गेलेत त्या लोकांनीच मूळ विरोध केला होता आणि त्या लोकांनी परवाही धमकी दिली होती की जर विरोध असेल, जर एअरपोर्ट तिथंच होणार असेल तर आमचा अजूनही विरोध आहे. माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे, एक सांगतो, एअरपोर्ट होणार, पर्याय जागा जी दिलेली आहे त्या ठिकाणी एअर स्पेस जो असतो, एअर स्पेस सुद्धा फार महत्त्वाचा असतो. भविष्य काळामध्ये ती एअर स्पेस फ्री राहणं हा सुद्धा खूप मोठा भाग आहे आणि येणाऱ्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये त्या एअर स्पेसमध्ये कुठेही अडथळा असला नाही पाहिजे. याच्यामुळं ती जागा फक्त पुरंदरमध्येच बदलणं गरजेचं आहे. विनाकारण काहीतरी वेगळ्या पद्धतीने एस टीचा दरवाजा आणि ही ट्रोल करणे खूप चुकीची गोष्ट आहे. माझं तरुण पिढीला निश्चितपणे आव्हान आहे, तुम्ही उमेदवार प्रोफाईल बघून निवडून द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मी म्हणताल तर आमदार संजय जगताप पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येणार एवढा ठाम विश्वास मला आहे.
एअरपोर्ट येणार आणि गुंजवणीचं पाणी देखील येणार असं म्हणतात कार्यकर्ते. काका, तुम्ही बऱ्याच वर्षापासून राजकारणात आहात, बरेच पुलाखालून पाणी गेलेलं तुम्ही बघितलेलं आहे, बरेच खळगे खाचखळगे राजकारणातले देखील बघितलेले आहेत. या वर्षीचं राजकारण किंवा या वर्षीची आमदारकीची निवडणूक तुम्हाला कशी वाटते?
यावेळीची आमदारकीची निवडणूक आ आमदारांच्या दृष्टीने किंवा संजय जगतापांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत सोपी बी आहे. तशी काही एवढी अवघड आहे असं काय ही नाही. परंतु काय होते जरा लोकांच्या थोड्याशा अडचणी अडचणी काय आता लाडकी बहीण किंवा अमकं तमकं याच्यामुळं थोडंसं हे आहे, पण तरीसुद्धा कसल्याही परिस्थितीत आमदार हे निवडून येणारच.
लाडकी बहीण आहे काका, त्याच्याबरोबर किसान सन्मान योजना आहे, तुम्हाला पैसे पण येत आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मग महायुती सरकार किंवा महायुतीचा उमेदवार निवडून येणं काही योग्य नाही.
बरोबर आहे, पण ते उमेदवार त्या ह्याचे नाहीत आणि पक्षही त्या ह्याचाही नाही. जसं काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष काम करण्याची धमक आहे, ह्यांच्याकडं आत्ता दहा वर्षे होती. दहा वर्ष यांनी काय केलं तुम्ही सांगा मला. आता तुम्हाला जर सांगायचं पाच वर्षातला यांचा काळ जर बघायचा म्हटलं, आपल्या गावापुरता जरी विचार केला तर आपल्या शेतावरनं भाताची परीक्षा करायची असती. आपल्या गावात कोट्यावधी रुपयाचा निधी ह्या आमदारांनी दिला. आजपर्यंत जेवढे आमदार झाले ह्यात ह्यांच्या इतका निधी कुणीच दिला नाही, एवढा ह्या आमदारांनी आपल्या गावासाठी निधी दिला आहे. त्याच्यामुळं आपल्या दृष्टीने हे आमदार संजय जगताप हेच योग्य आहेत.
आमदार संजय जगताप यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि म्हणूनच हे आमदार आम्हाला हवेत असे आपल्याला ज्येष्ठ नागरिक म्हणताना पाहायला मिळतात. काय म्हणाल, संजय जगतापांच्या पाठीमागे तुम्ही खामटकपणे उभे आहात, काय कारण आहे?
संजय जगतापांमागं ठामठोक उभं आहे, कारण आमच्या गावात चोवीस तास कधी गोरगरिबांनी कुणीही फोन करू दे, संजय जगताप अवेलेबल आहे.
अरे तुम्ही तर वेगळंच बोलताय, कारण संजय जगताप फोन उचलत नाहीत, उपलब्ध होत नाहीत असं म्हटलं जातं.
नाही नाही, पाच दहा वर्ष विरोधी आमदार होते, त्यांनी निरेत कधी पाय ठेवला का विचारा. आणि कुठल्याही वार्डात जावा आणि कुणालाही विचारा संजय जगतापांनी काय कामं केल्यात आणि काय केले.
काय काय केलं, काय सांगता येईल?
काय आता रस्ते, रस्त्याची कामं केली आमच्या इकडं. तर माझ्याच दारातल्या रस्त्याचं काम केलं.
हम्म. हम्म.
फक्त एक दिवस आले ते घरी, त्यांनी बघितलं, डायरेक्ट मग आम्हालाच डायरेक्ट सांगितलं इथला रस्ता करून देतो, रस्ता करून दिला.
हम्म. हम्म.
आमच्या संजय जगतापांमागं ठामठोक भाऊ आहेत, काका आहेत, तात्या आहेत, एवढे चांगले चांगले ज्येष्ठ नेते आहेत, कशाला आम्हाला दुसऱ्याची काय गरज आहे.
हम्म.
आणि जर विरोधातला आमदार उभा केला, निवडून आला, तर आम्ही काय मुंबईला भेटायला जायचं का? ते कधी तालुक्यात कधी असतात ते सांगावं त्यांनी.
पण संभाजी झेंडे तर आता तालुक्यातच राहत आहेत,
संभाजी झेंडे नाही, त्यांना आम्ही म्हणजे बेरजेतच धरत नाही. ते तीन नंबरला आहेत, त्यांनी काढायचाच नाही विषय इथं.
त्यांना बेरसे.
फक्त धनुष्यबाण आणि यांच्यातच लढत आहे पंजाब. आणि जर धनुष्यबाण आला तर आम्हाला मुंबईला जावं लागेल गोरगरिबांना, आणि जर पंजा आला तर इथं निरेत बी जा निरेत बी भेटतील, सासवडला बी भेटतील. दर सोमवारी आमच्यासाठी सासवडला दिवसभर अवेलेबल आहे.
खरं तर एक धनुष्यबाण आणि हाताचा पंजा यांचीच लढत आहे म्हणतात, इतरांशी आमची लढतच नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. काय सांगाल, संजय जगताप यांच्याच बाजूने तुम्ही उभे आहात आणि संजय जगताप हेच निवडून येणार असं तुम्ही दावा करताय, कसा आहे दावा तुमचा, काय काय कारण आहे?
त्याचं पहिलं तर कारण कोरोना काळ आहे. कोरोन कोरोना काळाच्या महामारी महामे महामारीच्या वेळेस जी त्यांनी मदत केली, म्हणजे तीन महिने प्रत प्रत्येक घराला अन्नदान केलं.
हां हां
त्यातला मी एक लाभार्थीसुद्धा आहे. आमच्या घरातले पंधरा जण बसून खात होते. आता सगळेजण येतात, आम्ही हे करू ते करू. ही पावसाळी बेडकं आत्ता उगावल्यात, त्यावेळी कुठं झोपली होती ती काय माहीत नव्हतं.
हां
त्यामुळं आम्ही आत्ता संजय जगतापांच्या मागे ठामपणे उभे आहे.
खरं तर कोरोनाच्या काळात म्हणजे अडचणीच्या काळात संजय जगताप उभे राहिले आणि म्हणूनच हे कार्यकर्ते संजय जगताप यांच्याबरोबर आहेत. तात्या, तुम्ही काय सांगाल, तुम्ही तर संजय जगतापांचे खंदे समर्थक म्हणून ओळखलं जातात आणि तुम्ही देखील दावा करता की आम्ही संजय जगताप यांना निवडून आणणार, कसं आणणार निवडून?
निवडून आणणार म्हणजे कसं आहे, त्यांची कामं आहेत.
हां
कामाच्या स्वरूपात त्यांनी डोंगर रचल्यागत गावात डोंगर रचला आहे.
हां हां
त्याच्यामुळं गावाचे गावं संजय जगतापला मानणारे.
हां
संजय जगताप आठ दहा दिवसातनं प्रत्येक वेळेस प्रत्येक गावात कार्यकर्त्यांना भेट देऊन जाणारा सर्व तरुण वर्ग संजय जगतापच्या बरोबर आहे.
पण अ, संभाजी झेंडेंनी तर म्हणलं संजय जगताप म्हणजे एकदम निष्क्रिय कार्यकर्ते, त्याचंच काय?
अहो हे म्हणायचं असतं राजकारणात काहीतरी म्हणायचं असतं, ह्याची त्याला नावं ठेवायची असतात, त्यांनी त्याला ठेवायचे असतात. ह्यांनी काय केलं साठ वर्षात? साठ वर्षात जनतेबरोबर काय केलं काम दाखवून द्या ना. साठ वर्ष त्यांनी सर्वेच केली, दहा वर्ष पवार साहेबाबरोबर राहिले आणि म्हातारपणी आता ते आमदार होण्यासाठी अजितदादाकडे गेले. हे कसं करता? आता वय आहे का ते आमदार होण्याचं? मग आमदार होण्याचं वय नसताना ह्यांनी जाणून बुजून हे आमच्या आमदारावर आरोप करते, ती खोटा आरोप करते सर्व. एकही आरोप त्यांचा खरा नाही. हे कसं गावाना कोणाच्या की बाडवा ह्याचं त्या पद्धतीत संजय जगतापच्या सर्वांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलाय. पण सामान्य जनता संजय जगताप बरोबर आहे, तरुण वर्ग संजय जगताप बरोबर आहे. आमदार हा संजय जगतापच तालुक्याचा होणार हे आत्ताही तुम्हाला सांगतो.
पण आमदार संजय जगतापांची कामं नाहीत असं म्हटलं जातं किंवा आमदार संजय जगताप फोन केला तर उचलत नाहीत, अवेलेबल होत नाहीत असं देखील म्हटलं जातंय. मग कसं काय?
अव कामं नाहीत म्हणायला, त्या माणसांनी कधी गावातच आले नाही तर कामं बघायचा संबंधच येत नाही ना. आज निरा गावात सदुसष्ट कामं संजय जगतापची पाच वर्षात आहेत. अनेक वर्ष त्यांनी कोरोनात खर्च स्वतःचा आमदार नसताना तेव्हापासून सामान्य जनतेबरोबर आहे. गणपती आले गणपतीच्या वर्गण्या काय आले प्रत्येक गोष्ट कार्यकर्ते बरोबर राहिलेला आहे. त्याच्यामुळे संजय जगताप हा आमदार होणारच आहे.
काय विजय शिवतारे का नाही होणार? विजय शिवतारेंचं सुद्धा काम आहे ते, मग त्यांनी दावा केला की मीच निवडून येणार.
अहो विजय शिवतारेंनी दहा वर्षात काय केलं दाखवून द्या ना. ह्या निरा गावात एक पूल केला, त्याला पंचवीस ट्रॅक्टर मुरुम दुसऱ्याला वाटावा लागला तेव्हा त्या पुलाच्या तोंडावर गेलाय. एवढंच काम केलं दहा वर्षात, निऱ्यात काही रुपयाचं काम केलं नाही. कामच केलं नाही तर त्याला मत देण्याचा अधिकारच नाही ना. कार्यकर्ता जवळ उभं राहिलं नाही आता तर. आज वस्तुस्थिती काय आहे? आज आमचे कार्यकर्ते मिटिंग जर घ्यायचे म्हणलं तर आमची तेवढी कार्यकर्ते होत्यात, त्यांना पदयात्रेला तेवढी कार्यकर्ते नाही.
तर ह्या होत्या निरेतील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या अ, प्रतिक्रिया.